नमस्कार, मी करण सिंह पवार. आपण पाहता LS Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीला घेऊयात वेगवान बातम्यांचा आढावा. स्टेट बँक ऑफ इंडियाने ग्राहक व्यवहार शुल्कामध्ये सुधारणा केल्या. त्यानुसार बँकेने I am P एसच्या माध्यमातून ऑनलाईन व्यवहारासाठी सेवा शुल्क जाहीर केलंय. याचा थेट परिणाम अनेक युजर्सच्या दैनंदिन व्यवहारांवर होणार आहे. जर तुम्ही पंचवीस हजारांपेक्षा जास्त व्यवहार करत असाल तर हे शुल्क लागू असणार आहे, परंतु छोट्या व्यवहारांसाठी मुभा असणार आहे. पुण्यातील कळसगावमध्ये शिंदेंची शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेच्या वतीने ईव्हीएम फोडल्या आणि जाळल्या. शिवसेनेच्या उमेदवाराला कमी मतं मिळाल्याने शिवसेना आक्रमक झाले. जनतेचा कौल आम्हालाच मिळाला आणि ईव्हीएम विरोधात कोर्टात जाणार असल्याचं सतीश म्हस्केंनी सांगितलंय. पुण्यातील आंबेगाव जिल्हा परिषद निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार नसून या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीसह शरद पवारांची राष्ट्रवादी आणि दोन्ही शिवसेना एकत्र लढवणार आहेत. याबाबत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष देवदत्त निकम यांनी माहिती दिली आहे. बदलापूर नगरपालिकेच्या ताफ्यात सात अत्याधुनिक अग्निशामक वाहनांचा समावेश करण्यात आलाय. या वाहनांमध्ये सत्तर मीटर उंच शिडी असून बाराव्या मजल्यापर्यंतची आग विझवण्याची क्षमता आहे. आमदार किसन कथोरे आणि नगराध्यक्ष रुचिता घोरपडे यांच्या उपस्थितीत या वाहनांचा लोकार्पण सोहळा पार पडलाय. ही यंत्रणा आगीवर वेळीच नियंत्रण मिळवण्यासाठी उपयुक्त ठरणार असल्याचा विश्वास नगराध्यक्षा रुचिता घोरपडे यांनी व्यक्त केलाय. हिंगोली जिल्ह्यात लाडक्या बहिणींना पैसे खात्यावर पडत नसल्याने शेकडो महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढलाय. ई केवायसी चुकीच्या पद्धतीने झाल्याने तब्बल एकतीस हजार महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नाहीये. त्यामुळे ई केवायसी करण्याची मुदत वाढवून देण्याची मागणी महिलांनी केली आहे. बुलढाणा जिल्ह्यात लाडक्या बहिणींचा लाभ बंद होणार असल्याच्या अफवेमुळे महिलांनी चौकशीसाठी जिल्हा महिला आणि बालकल्याण कार्यालयात धडक दिली. साडेसहा लाखांच्या जवळपास महिला योजनेचा लाभ घेत होत्या. मात्र ई केवायसी मध्ये त्रुटी आल्याने तीस हजार महिलांचा लाभ थांबलाय. त्रुटी दुरुस्त करण्याची मुभा देण्यात यावी अशी मागणी महिलांनी केली आहे. अकोला जिल्ह्यात कापसाच्या दराने मोठी उसळी घेतली आहे. कापसाचे दर प्रति क्विंटल आठ हजार पाचशे रुपयांमार्फत पोहोचले असून हे दर गत काही वर्षातील उच्चांकी मानले जात आहेत. या दरम्यान कापसाचे दर लवकरच प्रति क्विंटल नऊ हजार रुपयांचा टप्पा गाठणार असल्याचं कापूस विपणन तज्ज्ञांचं मत आहे. जळगावच्या चोपडामध्ये शेतकऱ्यांनी हरभरा लागवड केली आहे. हरभरा लागवडीपासून ते काढणीपर्यंत शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतोय. शेतीमालाच्या किमती वाढवल्या जात नसून चांगल्या भावाची अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. नाशिकच्या येवल्यात महाराणा प्रताप सिंह यांच्या पुण्यतिथी निमित्ताने त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी महाराणा प्रताप यांच्या शौर्य, स्वाभिमान, पराक्रम आणि मातृभूमीसाठी दिलेल्या बलिदानाबद्दल आपले विचार व्यक्त केले. वर्ध्याच्या तळेगावमध्ये निरंकार कॉटेक्स आणि जगदंबा जिनिंग या दोन फॅक्टरीमध्ये अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. चोरटे फॅक्टरीत घुसून रोख रक्कम आणि मौल्यवान साहित्य चोरून पसार झालेत. यावेळी चोरट्यांनी तब्बल सोळा लाखांचा ऐवज लंपास केलाय. पोलिसांनी लवकरात लवकर चोरट्यांचा छडा लावून कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होते. भंडारा जिल्ह्यात मिरची तोड मजुरांचं वाहन उलटून अपघात झाला. या अपघातात वीस महिला आणि मजूर जखमी असून सात महिला गंभीर जखमी झाल्यात. जखमींवर प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहे. वेगवान बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत राहा LS Marathi.